नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, Om Sai Ram Krushi Seva Kendra Abhona यांचा संचालक. आज परत आपण स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंटने आलो आहे रवळजीत अं, भास्करांना बारेराव यांच्या प्लॉटमध्ये. प्लॉट आहे गौरी, गौरी व्हरायटी आहे, स सॉरी शिवगंगा, शिवगंगा व्हरायटी आहे.
नाही, शिवगंगा.
शिवगंगा व्हरायटी. मागच्या वेळेस जो व्हिडिओ बनवला होता मी, जो हाईट एक्स्ट्रा हाईटचा, तर या प्लॉटमध्ये साठ पासष्ट दिवसाच्या मानानं हाईट मेंटेन आहे. थोडीशी बुरी आहेच, पण रिकवरमध्ये आहे. त्यांनी स्प्रे वगैरे घेतले. आपण त्यांना खूप काही नाही, पण मग आत्ताच ट्रीटमेंट चालू केली आपण मागच्या एक वीकमध्ये. बऱ्यापैकी फुलकळी वगैरे सेटिंग वगैरे होते मिरचीला. फुलकळी प्रत्येक शेंड्यामध्ये फुलकळी व्यवस्थित दिसते. आणि प्लॉट खूप खर्च असं काही नाही, कमी खर्चात परफेक्ट मॅनेजमेंट आहे, नियोजन चांगलं आहे. थोडंसं पाण्याची पाणी कमी पडते, पण पाणी आता वाढवू, कारण उन्हात आता आपलं, त्याच्यामुळं पाणी तिला वाढवणार आहेत. तिला आपण आता स्प्रे दिला आहे मेडिसन, अजून काय
मेडिसन, इमामेक्टिन आणि
हां हां मेडिसन, इमामॅक्टिन आणि अवतार वगैरे काय अवतार दिले वाटतं.
हं,
हां, मेडिसन, इमामॅक्टिन आणि अवतार दिले. आत्ताचा स्प्रे झाला आहे. आपण त्याला आत्ता स्प्रेमध्ये देणार आहोत कवच, कवच फ्लो.
कवच कवच फ्लो.
हां, कवच फ्लो गेले. अवतार, सॉरी, अवतारच्या जागेवर कवच फ्लो दिले. आत्ता आपण त्यांना स्प्रे काढणार आहोत निसोडियम आणि झिरो बावन्न चौतीसचा, कारण भुरी बऱ्यापैकी ॲक्टिव्ह दिसते. मागचा त्यांनी काहीतरी स्प्रे घेतला होता.
खालून वेनिफेरा आणि तेरा चाळीस तेरा.
हां, खालून आता तेरा चाळीस तेरा आणि वेनिफेरा दिले आपण.
मागच्या वेळेस टेट्राकोनाझोल.
आणि मागच्या वेळेस त्यांनी टेट्राकोनाझोल गेला आहे त्यांचा, पण टेट्राकोनाझोलने मला वैयक्तिक मी जर बघतोय तर मला पाहिजे तसा रिपोर्ट वाटत नाही. व्हेरिएशनमुळे रिपोर्ट फेल गेला असेल, पण मग प्लॉट छान आहे. आता संदीप दादा ना, हां, संदीप दादा सांगतील तुम्हाला प्लॉट कसा मॅनेज केला.
हो.
आतापर्यंत प्लॉट माझ्या हातात नव्हता. प्लॉट मी आत्ता स्टेटमेंट द्यायला सुरुवात केली. याच्या आधी काय केलं संदीप दादा सांगतील तुम्हाला.
याच्या आधी आमची ट्रीटमेंट चालूच होती दुसऱ्या दुकानदारांकडे, परंतु मग तरी माझ्या हिशोबानेच पाणी देणं हे ते सर्व गोष्टी, तरी मग थोडा मोहा जास्त होता.
हां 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 बरोबर बरोबर बरोबर. हां हां हां
मग बायो पाचशे पंचवीस मारल्याने कंट्रोल झाला तो.
बरोबर बरोबर.
फक्त मग भुरीचाच विषय राहिला आहे आणि पाणीच्या वगैरे ते नियोजन दिल्यामुळे थोडं फुलकळी वगैरे झाडाला लवकर लागली.
हां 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 फरक पडला. हां हां बरोबर बरोबर. आणि आता फुलकळी चांगली दिसाय, वेनिफेरा सोडल्यानंतर फुलकळी चांगली दिसायला लागली.
हो हो, चांगले नियोजन.
किती दिवस झाले सोडून वेनिफेरा?
पाच दिवस झाले.
हा, पाच दिवस झाले वेनिफेरा सोडून. वेनिफेराचा रिझल्ट तुम्हाला आठ ते दहा दिवसात खूप छान दिसतो, पण आता पाच दिवसाच्या मानाने भरपूर फुलकळी दिसते प्लॉटमध्ये. नवीन फुलकळी जो नवीन नवीन फुलकळी जी येते ती भरपूर प्रमाणात फुलकळी आहे. प्र प्रत्येक शेंड्यात तुम्हाला फुलकळी दिसणार आहे. आणि ही सेट करून आपल्याला आता इथून पुढं फक्त सगळ्या मिरची मिरची जेवढी ज्यांच्या लोक ज्या लोकांची मिरची चाळीस पंचेचाळीस पस्तीस पस्तीस ते चाळीस दिवसाच्या पुढे ज्यांच्या मिरची आहेत त्यांनी आवर्जून थ्रिप्स आणि भुरी, भुरीकडे भरपूर प्रमाणात लक्ष द्यावं लागेल. भुरीकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, तुम्हाला पाण्याचं नियोजन परफेक्ट करणार आहे, पोट परफेक्ट करावं लागणार आहे आणि पोटॅश लेवल वाढवून ठेवावं लागणार आहे. पोटॅश लेवल वाढून वाढून ठेवल्यानंतर तुमची भुरी कंट्रोल होईल. तुम्ही प्लॉट बघू शकता, खूप मोठा प्लॉट आहे आणि प्लॉटचं नियोजन पण चांगलं छान नियोजन केलं आहे, कमी खर्चात व्यवस्थित नियोजन केलं आहे. शेतकरी तसे होतकरू शेतकरी, हुशार शेतकरी आहेत. संदीप भाऊंचं आपल्या ग्रुपला पण आहेत, दोन्ही दोन्ही तिन्ही ग्रुपला आहेत. तुम्ही त्यांचं सजेशन बघू शकता, ते ग्रुपला बोलतात, त्यांचं सजेशन पण चांगलं आहे आणि कुठल्या पिकावर काय रोग आहे ते पण चांगलं आहे. त्याच्यामुळे त्यांनाच पिकांमधली आयडिया चांगली आहे आणि हुशार माणूस आहे आणि कमी खर्चात आपली आपली जी कन्सेप्ट आहे स्वस्तात मस्त, तशी त्यांची पण कन्सेप्ट आहे. तुम्हाला मिरची टोमॅटोबद्दल काही अडचण असेल तर माझा नंबर आहे, व्हॉट्सअप आहे, यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे. धन्यवाद.